नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ता पहिले गॅस धुतला, म्हणजे शेगडी पूर्ण साबणाने घसली, कारण की आता जेवण करायचं आहे मला. पण मला जेवण करताना गॅस पूर्ण क्लीन लागतो. गॅस साफ असला ना की जरा जेवण करायला पण मजा येते. तर आता जेवण बनवायला घेते. प्रीत नाईट करून आला, त्यामुळे तो झोपला आहे, थोड्या वेळात उठेलच. त्यामुळे जेवणाची तयारी करते. आणि आई पप्पा आज गेलेले आहेत गावातल्या घरी. आईला आणि पप्पांना हळदीला जायचं आहे, त्यामुळे ते तिकडूनच जेवून येतील. तर आता दोघं आम्ही आहोत इकडे, त्याच्यासाठी जेवण करते दोघांसाठी. आणि आज काही उपवास नाही, त्यामुळे पटकन भात ठेवते एका साईडला आणि एका साईडला अंड्यांचं कालवण करते, पटकन होतं. आणि आज मला थोडेसे पडदे वगैरे धुवायचे आहेत. ऊन मस्त कडक पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे उन्हाळाच आता पूर्ण चालू झालेला आहे. तर जरा पडदे धुवायचे आहेत. तर रोज एक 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 काय ना काय मी साफसफाईचा <laughs> मोहीम घेतेच घेते. म्हणजे कसं पडदे वगैरे धुवायला घेते, कडक ऊन पडतं, मस्त सुकून निघतात. तब्येत जरा बरी आहे, जरा डॉक्टरकडून जाऊन आल्यानंतर जरा बरं वाटते, नाही तर नेहमी मी आजारी असते, म्हणजे सर्दी वगैरे झाली तर मला चेहरा पूर्ण असा सावळा होतो, त्यामुळे जरा असा वेगळाच दिसतो. आता बरं वाटते मला, थोडीफार सर्दी आहे, आता गोळ्या चालू आहे त्यामुळे होईल. आता मला 2-3 दिवसांनी मला परत ट्रिपला जायचं आहे, त्यामुळे मला पटकन बरं व्हायचं आहे, त्यामुळे गोळ्या वगैरे चालूच आहे, बरं वाटते. जेवण करते पटकन. गॅसवर भात ठेवलेला आहे, आता अंड्यांचं कालवण करते. भात ठेवलाय गॅसवर, टोपामध्येच करते, पटकन होतो, दोघांसाठी काही जास्त लागत नाही. सुकला भात टोपामध्ये मला आता बरं वाटतं, जरा पटकन होतो. आणि शेकट्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, आता शेंगांचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे शेंगा मस्त मिळतात मार्केटमध्ये, तर शेंगा आणलेल्या आहेत. आणि इकडे तयारी करते मी. लसूण मस्त मिळाला मार्केटमधून, बाजारात गेल्यावर तेव्हा मोठ्या मोठ्या पाकळ्यांचा लसूण आलेला आहे, त्यामुळे साफ करायला पण मजा वाटते. बारका असेल तर कंटाळा येतो कधी कधी, पण असा मोठ्या पाकळीचं जर लसूण मिळाला तर मजा येते. तर मला मिळाला तर मी घेऊन आले. कांदा कापते आणि इन्हेलर सोबतच आहे माझ्या, सर्दी झालंय तर. चला अंड्यांचं कालवण करते. आणि आता गॅस जरा धुतला त्यामुळे बरं वाटते काम करायला, जरा साफ साफ आहे. चला कालवण बनवते. आणि इकडे वाटण काढून ठेवले, फ्रीजमध्ये ठेवते मी वाटण, नाही तर मग खराब होतं ना ते, फ्रीजमध्येच ठेवले. अरे नाही रे, घट्ट होतं ना कधी कधी, म्हणून कालवण करण्याच्या अगोदर 5-10 मिनटं बाहेरच काढून ठेवते, मग तर नरम होतं. खोबऱ्याचं वाटण आहे ते. चला करते तयारी.
प्रीत उठलेला आहे आणि मला मदत करतोय. त्याला अंड तळलेलं हवंय, एक तळतोय अंड, गॅस फास्ट करतो, तापला नाही. आणि इकडे माझं अंड्यांचं कालवण रेडी आहे, गरम गरम जेवण रेडी आहे. भात केलं आणि फक्त कालवण केलं. आणि इकडे बघा याचं काय चाललंय, तवा हलवतोय, गोल झाला नाही पण झालं.
झाला मस्त.
झोप झाली का?
झोप झाली. नाईट शिफ्ट शेवटची नाईट आज.
आज शेवटची नाईट ना, की संपली नाईट?
नाईट संपली.
बरं वाटेल मग. हा एकदाची झाली रे नाईट, तर जेवून घेतो आम्ही.
संकूचं म्हणणं आहे की आज खाली बसूया जेवायला.
हो, बरेच दिवस झाले खाली बसून आपण जेवत नाही. डायनिंग टेबल आणल्यापासून डायनिंग टेबलावरच जेवतो, सवय झाली ती.
सवय लागली ना.
आता दोघंच आहोत, तर त्याला बोलू पटकन खालीच बसूया, इथे किचनमध्ये जेवायला बसूया. बसून जरा बरं वाटतं ना मांडी घातल्यानंतर. भात गरम आहे आणि डायनिंग टेबलवर कसं गरम ठेवता येत नाही, काचेचा, त्याच्यावर स्टँड ठेवावा लागतो. खाली कसं लादीवर आपण सगळं पटकन ठेवू शकतो, है ना, असं आहे. कालवण रेडी आहे, मीठ वगैरे बघ कसं काय बनवलंय मी.
तर चला जेवण करूया.
जेवायला या. आई पण आली, मला वाटलं 4-5 वाजता येशील काय ग.
नाही आले तर आराम करायला तिकडे कशाला थांबव.
आईने आणलेले आहेत हळदीचे वडे. आमच्याकडे असे वडे बनवतात आणि मला आवडतात ते वडे.
तू खाला नाही बघ, छान आहेत का?
साच्यातलेच आहेत ना, तीळ वगैरे टाकलंय.
साच्यातलीच आहेत सगळे. तीळ बीळ टाकतात त्याच्यात, पण नरम असतात एकदम.
हे लग्नाचे म्हणजे हळदीचे वडे मला आवडतात.
गूळ हे गहू जास्त वापरतात ना ते.
गोड असतात हे वडे आमच्याकडे, मस्त. आणि आता कलिंगड घेऊन आलेली आहे, चणे आणले.
चणे पाहिजे तर तुला. आणि या मग काही शेंगा दिल्यात परत मावशीनी.
कसल्या?
शेताच्या.
बापरे, किती खाणार,
नाही, मावशीने शेंगा दिला, मग मी काय करू, ओझं कसे आणू, मग साफ करूनच आणल्या घरून.
केवढ्या आहेत त्या.
मग त्या फ्रीज मध्ये ठेवायच्या, मग थोड्या थोड्या वापरायला होतात ना. तुषा मावशीने दिल्या पाठवून.
जाम आहेत बघ, है ना. चला, thank you मावशी.
आणि इकडे बघ, मीनावेरीने हे दिलंय तुला.
काय सुरण मग
रताळ नाही, सुरण नाही, ते रताळ्यासारखं लागतं.
कसलं आहे?
उकडून खातात हो ते, नरम होतं उकडलं.
हो काय?
मागाशी गेले तर मीनाने दिला तो, तो पण आणला मग मागाशी. तू चाललीत गुड्डीला न्या बोलतात, तुला ठीक आहे.
हो का?
गुड इव्हनिंग मंडळी. दुपारी जरा झोपले होते. आता मी नाकातून माझे पाणी चालू आहे, तर पप्पा बोलतात रुमाल लावून ठेव बोलते. तर आधी कशी लहान असताना रुमाल लावायचीच, मला आता मोठी झाले मी. <laughs> आधी शाळेत जाताना आई पप्पा इथे रुमाल लावायचे, पाणी जेव्हा सर्दी झाली असायची त्यावेळेला. असं झोपले होते, जरा बरं वाटतंय. गोळी घेतल्यानंतर मला थोडी झोपच येते आणि आता जरा बरं वाटतंय. आणि आता आलो तर आई माझ्यासाठी स्पेशल पदार्थ बनवते. तर आई बनवते तिखट शंकरपाळ्या, कारण का मला तिखट शंकरपाळी आवडतं गोडपेक्षा. आणि आता मी बाहेर चाललेलो आहोत, तर तिचं असं म्हणणं आहे की काहीतरी घरातून खाऊ घेऊन जा. मी तिला बोलले नको बनवून, तिकडे गेल्यानंतर मी काहीच खात नाही. पण तिचं म्हणणं आहे की एक्स्ट्रा काहीतरी खाऊ घेऊन जा सोबत. म्हणजे आधी जेव्हा मी फिरायला गेलो चिवडा शंकरपाळ्या खूप काय काय दिलं होतं मला, पुरणपोळी वगैरे, काहीच खाल्लं जात नाही तिकडे गेल्यानंतर. तर तरी पण ती ऐकत नाही. शेवटी आई ती आईच असते. तर ती बोलते थोडंसं काय ना काहीतरी बनवते तुझ्यासाठी, तू घेऊन जा बरोबर. आता ती बनवते तिखट शंकरपाळ्या. कशा बनवतात रेसिपी तिच्याकडूनच तुम्ही ऐका आता कशाप्रमाणे कसं काय ती घेते ते. आईची तयारी चालू आहे. काय ग,
थोड्याशा शंकरपाळ्या करते.
कसलं पीठ आहे ते?
तर मैदा घेतलाय, थोडासा मसाला घेतलाय त्याच्यात, ओवा घेतलाय, मीठ आणि जिरं थोडं खरवडून टाकलंय.
हां हां, ओवा आहे. अच्छा अच्छा, तिखट शंकरपाळी.
थोडं तिखट शंकर, तुला गोड आवडत नाही ना, मग थोडंसं तिखट करते.
हां,
मग नेल्या तर नेल्या थोड्याशा डब्यामध्ये.
ओके.
मग ते आता करते. मग तेल कडवून घेतले.
हे अर्धा किलोचं पीठ आहे ना?
हा, अर्धा किलोचं आहे.
आणि कडलेलं तेल.
हे काढलेलं तेल
ओके.
त्याच्यात ओतायचं थोडं आणि एक तासभर मळून ठेवायचं, झाकून ठेवायचं आणि मग करायला घ्यायचे.
आणि मळायचं सगळं मिक्स करून. ओके. ओके, ते रेसिपी बघून ठेवा. आईच्या तिखटवाल्या शंकरपाळ्या मस्त होतात, एकदम कुरकुरीत होतात. आम्हाला घरामध्ये सगळ्यांना आवडतात, ओवीला पण आवडतात.
ओवीला पण मम्मीने केलेलं त्या दिवशी, भरपूर केलं तिने.
पण दीदीनी केलेलं तिला आवडत नाही. आजी तू कर, तुझ्या केलेल्या मला आवडतात शंकरपाळ्या.
ती बोलली आजी तुझ्यासारख्या नाही झाल्या.
तेच ना. आता आई करते, पीठ मळून ठेवेल, एक तासानंतर मग शंकरपाळ्या लाटून आणि मग तळायचं है ना?
एक तास ठेवलं का मळत फुगतं पण चांगलं ना ते.
फुगतो. ओके ओके. त्याच्यामध्ये काय रवा वगैरे घेतलास तुम्ही?
हा, 2 चमचे घेतले.
2 चमचे रवा घेतलास. अच्छा, म्हणजे ते कुरकुरीत होतात ना रव्याने.
हा, आणि फुगतं ना जरा एक तासभर ठेवला का चांगला होतं.
जर घरामध्ये खायला नसेल ना त्यावेळेला आई हे बनवते तिखट. गोड जास्त जात नाही, पण तिखट असेल तर जास्त जातं ना, म्हणून आई अशा प्रकारे बनवतं, हे नाही?
हा, आता मळून ठेवते.
ओके,
जेवण झालं का करू मग.
हां चालेल, आरामात.
जेवण वगैरे झालं आणि प्रीत गेला कामाला. निवांत आज शंकरपाळ्या करायच्या आहेत, नाहीतर मग त्याला जायचं असतं कामाला, मग घाई होते, जेवण करायचं आहे, डबा द्यायचा आहे, हे ते. मग तो कामाला गेल्यानंतर आम्ही निवांत करत बसतो. पण अर्धा किलोचेच आहेत, पटकन अर्धा तासाच्या आत होतात, जास्त वेळ लागत नाही. मी पटकन लाटते, कापते आणि आई तळते की झालं. ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही अजिबात शंकरपाळ्यांना. आता पीठ आपण मगाशीच एक तास झाला नाही जास्त, आणि आत्ता आम्ही करायला घेतो, म्हणजे पीठ मस्त फुगलेलं आहे आणि मग आत्ता आता शंकरपाळ्या पाडतो त्याच्या आम्ही.
हो.
आपल्या शंकरपाळ्या रेडी आहेत, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. रवा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे मस्त कुरकुरीत होत आहेत त्या. या मसाल्यावाल्या शंकरपाळ्या ज्या मला आवडतात, म्हणजे गुड्डीला आवडतात, त्या रेडी आहेत या खायला. शेवटच्या राहिल्यात, आई करते. झालं, पटकन झालं नाही?
पटकन लाटायला तळायला नाही ग वेळ लागत.
लाटल्या की तव्यात तेलात टाकले की झाल्या.
तयारी करीपर्यंत वेळ जातो ग त्यातला.
ओके, रेडी. अर्धा किलोच्या शंकरपाळ्या आहेत. तर ही सगळी ट्रिपची तयारी चालू आहे. आई ट्रिपला जाण्यासाठी थोडासा खाऊ बनवते माझ्यासाठी. तिचं असं म्हणणं आहे की थोडंसं काहीतरी घेऊन जा खायला, स्नॅक्स म्हणून गाडीमध्ये वगैरे. तर थोडंसं काहीतरी घेऊन जाईन मी, अंग जास्त घेणार नाही का, वजन पण बघावं लागतं आपल्याला, आपल्या कपड्यांचं वजन सगळं सगळं. तर आता ह्याच्या पुढचे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहेत, तर येणार आहेत, तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करा. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.